नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
इंदुरा शाळेत कायदेविषयक शिबिर संपन्न. वसमत तालुक्यातील इंजनगाव पूर्व येथील सीबीएसई शाळेत आज बालक दिन व कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. वसमत तालुका विधी सेवा समिती व वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सदरील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती पी पी नातू, सहदिवानी न्यायाधीश, वसमत या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री कोकरे साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत, श्रीमती चव्हाण मॅडम, समुपदेशक, श्री भोसले साहेब, ग्रामसेवक, श्री पानखडे सर, सचिव, इंदुरा स्कूल हे उपस्थित होते. श्रीमती नातू मॅडम यांनी विद्यार्थ्यांना बाल हक्क संरक्षण, good touch bad touch, cyber crime, मूलभूत अधिकार आणि कर्तव्य, बालकांच्या हक्काचे संरक्षण आणि बालक दिन अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. शाळेने मुलांसाठी उपलब्ध केलेल्या सेवा सुविधांचंही त्यांनी कौतुक केलं. तसेच चव्हाण मॅडम यांनीही बालकांचे हक्क आणि जबाबदाऱ्या याविषयी सविस्तर माहिती दिली. सचिव श्री पानखडे सर यांनीही बालकांच्या विविध सेवा सुविधांची माहिती दिली. तसेच बालकांच्या हक्काचे संरक्षण, सुरक्षा आणि गुणवत्ता ही शाळेची प्राथमिकता असल्याचंही त्यांनी सांगितलं. उपप्राचार्य श्री खाकरे सर यांनी आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.